नमस्कार, मी ओंकार धोक. तुम्ही पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी आणि Dhagdhagthi mumbai प्रस्तुत महाराष्ट्राचा गणेशोत्सव, अर्थात उत्सव व उत्सव मंडळावरती आधारित असा एकमेव मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेशोत्सव. आणि या पॉडकास्टमध्ये आज आपण एका खास मंडळासोबत गप्पा मारणार आहोत, त्यांच्याशी त्यांच्या मंडळाचा जो कार्य अहवाल आहे तो त्यांच्यापासून विचारणार आहोत. तर हे मंडळ जे आहे ते धारावीतून काळा किल्ला येथील, धारावी म्हटलंच तर खूप मोठी आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी आणि या धारावीतील एक प्रसिद्ध मंडळ, ज्या मंडळाचा शासनानेही किंवा आपल्या महाराष्ट्रात असलेल्या अनेक पॉलिटिकल पार्टीज असो, बऱ्याच लोकांनी त्या मंडळाचं कौतुक केलेलं आहे, कारण इथले देखावे अतिशय वेगळे असतात. आपल्यासोबत मंडळातले काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की यंदाचा काही देखावा आहे आणि मागच्या वर्षी, त्याच्याही मागच्या वर्षी आणि अनेक वर्ष जे काही ते उपक्रम राबवतात त्या सगळ्या गोष्टींबाबत आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
आज हनुमान सेवा मंडळ, सर्वात आधी मला या मंडळाचं संपूर्ण नाव काय हे सांगा.
श्री हनुमान सेवा मंडळ, काळा किल्ला, धारावी.
ओके, या मंडळाला किती म्हणजे कधी स्थापना झाली या मंडळाची?
63व्या वर्षात या वर्षी आपण पदार्पण केलेलं आहे आणि पुढे अनेक वर्ष हे असंच चालू राहणार आहे.
धारावी म्हटलंच तर झोपडपट्टी आपण आपल्या डोळ्यासमोर दिसते आणि आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणजेच धारावी. आणि या धारावीत अनेक गणेशोत्सव साजरा करतात, परंतु त्या सगळ्या एवढ्या धारावीतल्या गल्लोगल्ल्यांच्या गणेशोत्सवमधील श्री हनुमान सेवा मंडळ हे काहीतरी वेगळं करत असतात, ते काय म्हणजे तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
श्री हनुमान सेवा मंडळ गेले 63 वर्षापासून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करीत आहे आणि वेगवेगळे उपक्रम वर्षभर या ठिकाणी मंडळाच्या वतीने राबवले जातात. परंतु गणेशोत्सवामध्ये खास करून आम्ही नवीन नवीन सामाजिक विषय या ठिकाणी घेऊन प्रत्येक वर्षी येतो. यावर्षी देखील आमच्या धारावीकरांचाच विषय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे, व्यथा एका धारावीकराची म्हणून, ज्याच्यामध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्प जो गेले अनेक आमच्या मागच्या पिढीपासून, आमच्या पिढीपासून जो रखडलेला आहे, त्याच्यासाठी लोकांना आम्ही साथ घातलेली आहे आणि ते त्याचं थोडक्यात चित्रीकरण करून किंवा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे इतर सर्व लोकांना त्याची साथ घालण्यासाठी.
धारावी म्हटलंच तर झोपडपट्टी आणि यंदाची थीम पण तुम्ही सांगितलेली आहे. ही थीम पण तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे हा पूर्ण संपूर्ण पॉडकास्ट झाल्यानंतर शेवटची जी मंडळाची जी काही थीम आहे किंवा जो काही त्यांनी डॉक्युमेंटरी बनवली ती तुम्हाला पाहायला मिळेल. माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे जे मंडळ आहे, इतकं मोठं मंडळ उभारलं आहे, तर याचा एक बॅकबोन असतो ना, तर आपल्या मंडळाचा बॅकबोन कोण आहे?
खरं तर या श्री हनुमान सेवा मंडळाचा बॅकबोन जर बघायला गेलं तर आमचे जे मूर्ती देणगीदार आणि आमच्या मंडळाचे आधारस्तंभ गणेश चंद्रकांतजी खाडे हे आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आहेत.
बरोबर.
खरं तर आज प्रत्येक वर्षी एक नवीन विषय घेऊन येण्याची संकल्पना यांची आणि आमचे कार्याध्यक्ष श्री नाना आगवले यांची असते. त्या विषयावरती हा गणेशोत्सव गेल्यानंतर येणाऱ्या वर्षी कुठला गणेशोत्सव कुठल्या सामाजिक विषयाला धरून आपण साजरा करायचा हा आमचा अभ्यास सुरुवात असतो. तेव्हापासून आमची अभ्यासाला सुरुवात होते आणि तो विषय आम्ही घेऊन पुन्हा दुसऱ्या वर्षी येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये तो आम्ही जनतेसमोर, लोकांसमोर आम्ही मांडतो.
गणेशोत्सव म्हटलंच तर फक्त मूर्ती आणा, मूर्ती बसवा आणि मूर्ती त्याचे 10 दिवस पूजा करा आणि मग ती विसर्जन करा किंवा तो उत्सव साजरा करा. परंतु असा सामाजिक उपक्रम खूप कमी मंडळ करतात. तर तुमच्या डोक्यात कधी आलं की असं काहीतरी वेगळं करूया?
तेच तर लोकांना गणेशोत्सव काय आहे, कशा पद्धतीने केला पाहिजे, काय संकल्पना असली पाहिजे त्याच्यामागे, तेच मांडण्याचा प्रयत्न गेले कित्येक वर्षापासून हनुमान सेवा मंडळ या ठिकाणी करीत आहे. आज आपण गेले मला वाटतं 2013ला आम्ही मुंबई महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक या ठिकाणी अवयवदानाच्या मार्फत मिळवला आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रातून मुंबईमधून प्रथम क्रमांक मंडळाने मिळवला आहे. आज लोकांपर्यंत तो विषय कशा पद्धतीने घेऊन जायचा याचं सगळं नियोजन म्हणजे गणपती विसर्जन झाल्यानंतर ताबडतोब लगेच महिन्याभरापासून आमचं सुरू होतं की पुढच्या वर्षी आपला विषय कसा घ्यायचा, कशा पद्धतीने असला पाहिजे, अशी सगळी तयारी असते.
बरोबर. बरोबर. त्यांचा. बरोबर. तुम्ही क्रमांकावरती आला तर मी लगेच मग त्या गोष्टीच्या प्रश्नावरती येतो की आपल्या मंडळाला बरेच पुरस्कार मिळाले अगदी शासनाकडून, तर काही थोडक्यात जे पुरस्कार आहेत जे कायम अविस्मरणीय आहेत तुमच्यासाठी?
अगदी अगदी तुम्ही जसं सांगताय ना, पण महिलांचे आरोग्यविषयक म्हणजे जसं मासिक पाळी हा विषय तो घेतला होता, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये देखील आम्हाला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्याच्यानंतर अवयवदान असेल, ज्याच्याकरता आम्हाला प्रथम पारितोषिक महानगरपालिकेने दिलं. त्याच्यानंतर परत मोनोपॉजचा विषय होता, महिलांनी कशी काळजी घेतली पाहिजे तो विषय देखील आम्ही लोकांसमोर दिला. आणि गेल्याच वर्षी मराठी भाषा कशी संपत चाललेली आहे आणि ती कशी आपण जपली पाहिजे त्याविषयी आम्ही गेल्या वर्षी समाज प्रबोधनपर देखावा साजरा केला होता.
माझा पुढचा प्रश्न तोच असणार आहे.
आणि त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्रात आणि अखंड देशामध्ये आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याचा आम्हाला आनंद आहे.
मागच्याच वर्षी, जास्त लांब नाही, मागच्याच वर्षी श्री हनुमान सेवा मंडळाने जो काही उपक्रम किंवा जे काही डॉक्युमेंटरी बनवलेली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याबाबत, आणि त्याच्या थोडक्याच दिवसात म्हणजे एक 2-3 महिन्यानंतरच अशी सगळ्याच न्यूज चॅनलला हेडिंग होती किंवा स्टेटमेंट्स असे होते की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तर मंडळासाठी काय आनंद होता, कारण हे खूप चर्चा अगदी पॉलिटिशियन्सपर्यंतच होती, पण एक मंडळाकडून ते एक बोलतो ना आपण की आपण आव्हान करतो किंवा एक मागणी करतो आणि मग शासन दखल घेतं, त्या गोष्टीबद्दल काय सांगाल?
गेले अनेक वर्षापासून तो प्रश्न प्रलंबितच होता. आम्हाला वाटलं तो विषय घ्यावा आणि आम्हाला खरोखर आनंद झाला की मराठी भाषेला तिथे अभिजात दर्जा मिळाला. आमचा प्रयत्न कुठेतरी सफल झाला.
सफल झाला.
म्हणत नाही, अनेकांनी त्यासाठी प्रयत्न केलेला आहे असं नाही, परंतु त्याचा खूपच आनंद आम्हाला झाला की चला चला मराठी भाषेला, आपल्या भाषेला, आपल्या मायबोलीला तिथं अभिजात दर्जाचा दर्जा मिळाला.
प्रयत्न केला तो. माझा या वर्षीचा कन्सेप्टवरती असा प्रश्न असणार आहे की DRP जे काही धारावी रिडेव्हलपमेंट जो काही प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टबद्दल पण तुमच्याकडून ऐकायचं आहे, कारण तुम्ही केलेला कन्सेप्ट हा त्याच्यावरती आधारित आहे.
नक्कीच कसं आहे, आम्ही आता वयाच्या 45 50ला पोचलो आहोत. आम्ही तरुणाईत असताना म्हणजे आमचे आईवडील ते वाट बघत होते की कधीतरी आमच्या बिल्डिंग्ज होतील, इमारती मोठमोठ्या, चांगले टॉयलेट, बाथरूम, पाणी, ह्या सगळ्या जीवनावश्यक ज्या सुविधा आहेत त्या आमच्या मुलांना मिळतील. परंतु ते सगळी स्वप्न त्यांची अधुरी राहिली. याला जबाबदार असणाऱ्या लोकांनी आता याच्यातून हा जो विषय आम्ही यावर्षी जो मांडलेला आहे त्याच्यातून बोध घेण्याची गरज आहे की बाबा आता तरी हे थांबलं पाहिजे कुठेतरी.
बरोबर.
180पासून आज आपण 270पर्यंत आलो आहे, 300 350पर्यंत आलो आहोत आणि अनेक वर्षापासूनचा लढा आहे आमचा. आम्ही अनेक आंदोलने केलेली आहेत.
बरोबर.
आज नाही, चला आता ह्या ज्या गोष्टी चालल्या त्या राजकारण तर नाही अजिबात, परंतु गेले 10-12 वर्षापासून आम्ही ह्या विभागातल्या नागरिकांनी अनेक मोर्चे म्हाडावरती किंवा DRPच्या कार्यालयावरती घेऊन गेलेलो आहोत.
बरोबर.
परंतु आता असं वाटतं कुठंतरी हा प्रोजेक्ट बारगळतोय. त्याला सरकारने पण आणि बाकी लोकांनी पण सहकार्य करणं गरजेचं आहे. त्याचं सरकारने राजकारण करणं सोडून द्यावं आणि हा प्रोजेक्ट कुठेतरी मार्गी लावावा ही त्या सर्वांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो.
तुमच्या डॉक्युमेंटरीमध्ये तुम्ही शेवटला असा उल्लेख केला आहे की सर्वांनी एकत्रित येण्याचं आव्हान केलं आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
अगदी तर तेच तर सांगतोय ना, अजून किती वर्ष आमच्या पुढच्या पिढीने पण हे पाहायचं का?
बरोबर.
आज ह्या अरुंद गल्ल्या, हे शौचालयाच्या दुरावस्था, हे सगळं आम्ही पाहत आलो आहे. कमीत कमी आमच्या येणाऱ्या पिढीला तर ते मिळावं. आज धारावीमध्ये लोक मुली देत नाही. धारावी ऐकलं की नाक मुरडतात, मुलींचे लग्न होत नाही. ह्या अनेक समस्या आहेत, त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. जसं आता आम्ही आमच्या ह्या देखाव्यामध्ये आज दाखवलं आहे की शेजारी असलेले BKC पहा, माहीम पहा, मांजरा पहा, सायन पहा, हे बाजूनी सगळं धारावीच्या चोहोबाजूनी या सगळ्या अवस्था सुधारल्या आणि धारावी आज जैसे थेच आहे.
बरोबर. आपली जी डॉक्युमेंटरी आहे ती डॉक्युमेंटरी एक धारावीकर म्हणून तर तुम्ही आहातच. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही लहानांपासून मोठे इथेच झालेला आहात आणि मंडळातले सगळेच कार्यकर्ते असतील, जे जे पण मंडळातले आहेत ते सगळेच त्यांचा जन्मच इथला आहे. आणि एक धारावीकर म्हणून पण आणि धारावी रिडेव्हलपमेंटचा जो प्रोजेक्ट तुम्ही इथे छोटासा मांडण्याचा प्रयत्न केला आहे, एकीकडे आपण पाहू शकता की सुंदर असं एक डेव्हलप झालेला धारावी आपल्याला इथे पाहायला मिळते आणि एकीकडे जी खरी परिस्थिती दाखवली आहे, तर मग ते छोटे छोटे पाईपलाईन असतील, मग ते उंदराचाही उल्लेख केलेला आहे, असं छोट्या छोट्या शौचालय आहे, घरं आहे आणि धारावीत अनेक लेबर असेल किंवा बऱ्याच गोष्टी आपल्या इकडे मेकओव्हर होतात, बनवतात. आणि इतक्या छोट्याशा धारावी न बोलता इतक्या मोठ्याशा धारावीमध्ये इतक्या मोठ्या मोठ्या वस्तू इथे बनतात आणि तो सगळा देखावा तुम्ही इथे दाखवलाय. तर हे देखावा दाखवत असताना याचा आर्ट डिपार्टमेंट असतं, तर तुमच्या मंडळाचा आर्ट डिपार्टमेंट
आमच्या मंडळाचं कुठलंही असं आर्ट डिपार्टमेंट नाही, आमचे सर्व कार्यकर्ते मिळूनच हे सगळं करतात. याच्यासाठी कुठला आर्ट डायरेक्टर आम्ही लोक नेमत नाही. सर्व मेहनत आमची सगळी मंडळी, तरुण मंडळी ती सगळी मेहनत इथे करतात.
आणि धारावीकर म्हणून स्वतःच आपली एक भूमिका मंडळाच्या आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं आहे, गणेशोत्सवामध्ये अनेक लोक त्यावेळेला बाहेर पडतात, त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचाव्यात म्हणून हा आम्ही केलेला छोटासा प्रयत्न.
मंडळाला मिळालेले एक ठराविक शासनाचे किंवा असे कुठले पुरस्कार आहेत जे तुमच्या कायम लक्षात राहतील?
धारावीमध्ये धारावीतलं एकमेव आमचं हे मंडळ आहे जे मुंबई महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक किंवा प्रत्येक वर्षी आम्ही त्यांच्या स्पर्धेमध्ये असतोच, कुठे ना कुठे तर असतो.
बरोबर.
मग लोकमत असतील, त्यांच्या लोकसत्ता असतील, त्यांच्या प्रत्येक स्पर्धेमध्ये आम्ही तिथे असतो. महाराष्ट्र शासनाचा गेल्या वर्षीचा मुंबईतून प्रथम क्रमांक आमच्या मंडळाला मिळाला आहे, याचा आम्हाला सौभाग्य समजतो.
प्रत्येक मंडळाची एक अविस्मरणीय गोष्ट असते किंवा एक क्षण असतो जो मंडळ कधीच विसरू शकत नाही. आपल्या मंडळाचा कोणता आहे?
प्रश्न पूर्ण करा.
प्रत्येक मंडळाचा एक अविस्मरणीय क्षण असतो, म्हणजे आपण अनेक वर्षानुवर्षापासून गणेशोत्सव साजरा करतो, पण असा एक क्षण असतो जो आपण कधीच विसरू शकत नाही, एक मेमोरेबल डे म्हणतो आपण त्याला.
नाही, तेच तेच सांगतो. कसं आहे, फक्त धारावीतलं मंडळ म्हणून कधी कधी नाकारलं देखील जातं अनेक स्पर्धेमध्ये, त्याचं दुःख वाटतं कधी.
आणि गणेशोत्सव मंडळांना काय आव्हान कराल?
मी प्रत्येक गणेशोत्सव मंडळाला आवाहन करेन, यावर्षी आम्ही फक्त स्पर्धा म्हणून हा विषय केलेला नाही आहे. आमच्या धारावीकरांची व्यथा मांडली आहे, त्यांनी देखील हा आमचा देखावा बघण्याकरिता यावं ही आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
मला विचारायला आवडेल, म्हणजे सांगायला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की संपूर्ण धारावीतून पर्यावरणपूरक असा एकच मंडळ गणेशोत्सव साजरा करतो, ते म्हणजे श्री हनुमान सेवा मित्र मंडळ. हे कधीपासून सुचलं किंवा कधीपासून सुरुवात झाली याची?
गेले 12 वर्षापासून आम्ही बघतोय, जे गणेशोत्सवामध्ये जेव्हा आम्ही विसर्जनाला जातो माहीम सारख्या ठिकाणी, तिथे मोठमोठ्या उंच मूर्त्या घेऊन येतात आणि अक्षरशः त्या अशा पाण्यामध्ये ढकलून दिल्या जातात आणि तिथे त्यांचे कार्यकर्ते देखील नसतात काही मंडळांचे, सगळ्यांचे नाही सांगत मी. काही मंडळांच्या मूर्त्या तर आम्ही स्वतः विसर्जन केल्या आहेत. आम्ही स्वतः दुसऱ्या दिवशी जाऊनसुद्धा जुहू चौपाटी इथे स्वतः ज्या अर्धवट राहिलेल्या मूर्त्या असतात त्या पुन्हा विसर्जित करण्याचं काम देखील आमच्या मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या वर्षापासून आम्ही ठरवलं की ही जी निसर्गाची हानी होते ती कुठं थांबली पाहिजे, म्हणून त्या वर्षीपासून आम्ही कागदी लगद्यापासून बनवलेली मूर्ती बसवण्याचा आम्ही मानस केलेला आहे आणि आज तागायत तो आता कंटिन्यू चालू आहे, याच्या पुढे देखील तो राहील. आणि फक्त आज या मूर्तीची 225 किलो एवढ्या वजनाचा म्हणजे 4 लोक सहज उचलू शकतात.
सहज असू शकतात.
10 फुटाची मूर्ती असली म्हणजे धारावीमध्ये सगळ्यात मोठी मूर्ती वाटते ती, परंतु कागदाची सगळ्यात मोठी मूर्ती म्हणजे 4 लोक आणि फक्त अर्ध्या तासामध्ये ती विरघळते पाण्यात.
कागदाची, बरोबर. बरोबर. मूर्तीचा उल्लेख आलाय तरच या देवाला बनवणारा देव माणूस कोण? म्हणजे मूर्तिकार, या मंडळाचा मूर्तिकार कोण?
नक्कीच नक्कीच त्यांचं नाव इथे घ्यावंच लागेल, कारण त्यांनी घडवलेली मूर्ती आहे. मूर्तिकार पराग पारधी म्हणून आहेत.
परत एकदा घ्या. मूर्तिकार.
मूर्तिकार पराग पारधी, ते लालबागलाच त्यांचा कारखाना आहे, पेपर कला म्हणून त्यांचं क्रिएशन आहे आणि त्यांच्याकडून आम्ही गेले 3-4 वर्षापासून मूर्ती.
ओके. तर नक्कीच इतकं सुंदर असं हे मंडळ आहे आणि या मंडळाचा प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी वेगवेगळ्या कॉन्सेप्टवरती हे मंडळ काही ना काहीतरी संदेश किंवा एक मेसेज देण्याचा प्रयत्न करत असतं आणि सुंदर अशा प्रश्नांना सुंदर असं उत्तर आपल्या या मंडळातल्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. हा पॉडकास्ट आपला दुसरा आहे. तिसऱ्या पॉडकास्टसाठी नक्कीच तुम्हीही वाट बघा, मीही वाट बघतोय. मीही पॉडकास्ट लवकरच तुमच्यापर्यंत करून तुमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहे. तोपर्यंत Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya Morya.
नमस्ते नमस्ते नमस्ते. राम राम मंडळी, राम राम. श्री हनुमान सेवा मंडळ काळा किल्ला धारावी आजवर वेगवेगळे विषय घेऊन हे समाज प्रबोधनाचं काम करत आले. यंदा आमचंच जुनं दुखणं सांगणारा विषय आम्ही निवडलाय, DRP Dharavi पुनर्वसन प्रकल्प. आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या झोपडपट्टीत आमच्या धारावीत गणेश भक्तांचं मनापासनं स्वागत.
आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी. हो, सर्वात मोठी. अहो, हीच आमची ओळख. दादर, माहीम, माटुंगा, सायन, कुर्ला, बीकेसी अशा छान छान वस्त्यांच्या मधोमध असलेली आमची धारावी. 18व्या शतकात खारफुटीनं वेढलेलं माहीमच्या खाडीला लागून असलेलं एक छोटंसं बेट. इंग्रजांनी या मुंबई बेटावर बांधलेल्या 7 किल्ल्यातला एक किल्ला, काळा किल्ला, इतिहासाची आठवण अंगावर मिरवत आजही इथं उभा आहे. ब्रिटिश काळात सैन्याला लागणारे बूट, बेल्ट, बॅगा, घोड्यांच्या खोगिरी पुरवण्यासाठी इथं चामड्याचा उद्योग वसवला गेला. मग गुजरातमधनं मातीची भांडी बनवणारा कुंभार समाज आला. उत्तर प्रदेशमधून गारमेंटचे कारागीर आले. बंगालमधनं ज्वेलरी कारागीर आले. भंगार प्लास्टिक कारखान्यासाठी देशभरातून मजूर आले. आज मितीला बरं का जवळपास 4-5 लाख लोक दाटीवाटीन राहतात इथं, ह्या गल्लीबोळातून, अंधाऱ्या घरातून. तुम्हाला चकचकीत इंडिया बघायची असेल ना, तर ते माहीम, तो बांद्रा, ते सायन, ते बीकेसी, माटुंगा असा फेरफटका मारून या. त्याच्या बरोबर मध्यभागी असलेली आमची धारावी. हे कचऱ्यांचे ढीग, सार्वजनिक शौचालय आणि अरुंद गल्ल्यांमधून जाणाऱ्या ह्या चिखलवाटा. 1976 मध्ये आम्हाला फोटोपास मिळाले. म्हणजे आमच्या वस्तीला सरकारनं दिलेली ती पहिली ओळख म्हणा ना. पुढं ते झोपडपट्टी पुनर्वसन धोरण आलं आणि 10 वर्षांनी 86 साली आशेची एक पणती पेटली. 120 स्क्वेअर फीटाची पक्की घरं देऊ असं सांगत PM Awas Yojana आली. तशीच 6 वर्ष निघून गेली. मग 1992 मध्ये बरं का एक स्कीम आली, 180 स्क्वेअर फुटांचं घर. परत 5 वर्ष गेली आणि 1997 ला आला शिवशाही प्रकल्प. धारावीकरांना 225 स्क्वेअर फीट.
त्यानंतर सुद्धा अशीच काही वर्ष गेली आणि तब्बल 11 वर्षांनी 2008 साली पहिलं टेंडर निघालं. 270 स्क्वेअर फीटाचं स्वप्न दाखवणार. पुन्हा 8 वर्ष तशीच. 2016 साल उजाडलं दुसरं टेंडर घेऊन. पुढं काय झालं आणि कुठं माशी शिकली आम्हाला काय कळतं त्यातलं. ती दोन्ही टेंडर फेल गेली बहुतेक. आणि मग 2018 सालाला धारावी पुनर्वसन प्रकल्प, आमची ही पोरं DRP म्हणतात त्याला, तो आला का बाबा 20% SRAचे आणि 80% प्रायव्हेट बिल्डरचे एकत्र येऊन विकास करायचा ठरलं. आता प्रोजेक्टसाठी इथं मोकळी जागा मिळणं कठीण. मग रेल्वेकडून 45 एकर जमीन ताब्यात घेतली गेली आणि त्या जागेवरच्या झोपड्या आणि तिथलं रेल्वे क्वार्टर पुनर्वसन करण्याचा निर्णय झाला म्हणे. आता म्हणेच म्हणायचं म्हणजे तुका म्हणे नामा म्हणे तसं धारावीकर म्हणे, तर निर्णय झाला. अहो कसलं काय घेऊन बसलात. आता 21व्या शतकाची 25 वर्ष उलटली तरी पक्क्या घराचं स्वप्न हे मृगजळ बनून पळतंय पुढंच पुढंच पुढंच, आणि पण ती लुकलुकतेच आहे आशेची. हे त्यात पण आम्ही धारावीकर लय लकी बरं का. हा, अख्ख्या मुंबईतल्या SRA scheme मध्ये कुठेच झाला नसेल असा सर्वे आमच्या धारावीत झालाय. भिंग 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 ड्रोन सर्वे, मशाल survey, final survey, drone survey, हे सर्वे घडत असताना धारावी आपलं जिणं तसंच रेटत होती. रोज वाढणारी अनधिकृत बांधकामं, अनधिकृत प्रार्थना स्थळं, बेडकीसारखी फुगत चाललेली लोकसंख्या, ह्या चिंचोळ्या गल्ल्या, घाणीचं साम्राज्य, अपुरी शौचालय आणि कचऱ्यांचे ढीग, पावसाळ्यात उंदरांच्या लघवीतून पसरणारे लेप्टोस्पायरोसिस का काय म्हणतात ते जीव घेणे आजार, मलेरियाही होता <laughs> तो तर मुक्कामालाच असतो आमच्याकडं. करोना काळात भारत नव्हे, अहो अख्खं जग घाबरलं होतं का आता धारावीत मृत्यूचं थैमान पाहायला लागणार म्हणून.
तर अशी ही आमची अवस्था. धारावीतल्या लग्नाळू पोरांना मुलीचे आईबाप मुली देत नाहीत. इथली मुलं आपल्या मित्रमंडळींना घरी बोलवायला लाजतात, टाळतात. धारावीत राहून डॉक्टर झालेले सायन रुग्णालयाचे सहाय्यक प्राध्यापक doctor Shrikant Khade, comedy star Johnny Lever, Marathi film industry गाजवलेल्या सुषमा शिरोमणी, साम टीव्हीवर झळकणारा न्यूज अँकर स्नेहिल झनके आणि एका इंटरनॅशनल सौंदर्य प्रसाधनासाठी सुपर मॉडेल ठरलेली आमची Malisha Kharwa. Chartered accountant, engineer, UPSC MPSC परीक्षा देणारी, प्रायव्हेट नोकऱ्यातून मोठ्या पदावर असलेली अनेक तरुण मंडळी तुम्हाला भेटतील इथं. ह्या लुकलुकत्या पणतीकडे पाहून आशेवर दिवस ढकलतात ते. म्हणतात ना, जिवंतपणी कोमेजून जायचं नसल तर आशा जिवंत ठेवावी लागते. आपली मुंबई रुपडं पालटते, सिंगापूर सारखी नटायच्या तयारीला लागली. अहो, आमच्या शेजारी बीकेसी उभं राहून आता 25 वर्ष लोटली, मग आमच्याच नशिबात का ही कायमस्वरूपी ट्रॉफी? आम्ही 180 स्क्वेअर फीटाला मान्यता दिली, कागदपत्र दिली. 225 स्क्वेअर फीटाला मान्यता दिली, कागदपत्र दिली. आता 300 स्क्वेअर फीटासाठी पण कागदपत्र जमा केली. आमचं सहकार्य दरवेळी हाय बरं का, पण दरवेळी कुणीतरी उठतो, विरोध करतो, आंदोलन करतो आणि आमचा प्रोजेक्ट बारगळतो. बरं, हे विरोध करणारे कुठे राहतात माहितीये? धारावीच्या बाहेर. एक काही धारावीत राहत नाही बरं का. इथल्या राजकारणावर नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्रीपद मिळाली आणि धारावी तिथंच तशीच. अरे तुमची होतात राजकारण, तुमची होतात आंदोलन. धारावीकर मात्र उद्या सकाळी संडासच्या रांगेत उभा आहेच टमरेल घेऊन. थांबवा रे तुमचं राजकारण. उभ्या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा करून ठेवला तुमच्या या खेळानं. धारावीकरांना तरी सोडा ना रे.
हा मीडिया भडक बातम्या मिळतात म्हणून हे राजकारणी, पुनर्वसनाचे विरोधक, अनधिकृत बांधकामांचे मसीहा, पाकिटबाज समाजसेवकांच्या मागे पळतोय पळतोय.
आणि आताची मोठी बातमी आहे, धारावी पुनर्विकासात सर्व झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन होणार आहे.
सामान्य माणसाचे प्रश्न दाखवावेसे वाटत नाहीत. या हाल अपेष्टा जगासमोर कुणी आणायच्या? का मिळाला TRP, भरला दिवस?
पात्र वगळता इतरांना धारावी बाहेर घरं मिळण्याची शक्यता आहे. झोपडपट्टी पुनर्वसनात आतापर्यंत 2011 नंतरच्या झोपड्या पात्र नव्हत्या.
पण आता 2025 साल पुन्हा एक आशा घेऊन आले. मुंबईच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या इतिहासातलं सर्वात मोठं सर्वेक्षणाचं काम नुकतंच पूर्ण झालंय. आमची फार मोठी अपेक्षा नाही बरं का, चांगला उजेड वारा असलेली घरं मिळावीत, मोकळा श्वास घेता यावा, मुलाबाळांच्या अभ्यासासाठी शांतता असावी, पुरेसं पाणी असावं, स्वतःची शौचालय असावीत आणि गरिबांना रोजीरोटी देणारे इथले लघु उद्योग टिकावेत, एवढंच. हे किल्लेश्वर बाप्पा, गेली 63 वर्ष झाली तुझी पूजा इथं बांधलीये. तुझ्या साक्षीनं धारावी पुनर्वसनाची व्यथा आज मांडलीये. विरोधकांना, समर्थकांना, धारावीत राहणाऱ्यांना आणि बाहेर राहून राजकारण करणाऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आणि स्वार्थासाठी उठसूट विरोध करणाऱ्यांना सुद्धा, सर्वांना सर्वांना एका विचारानं पुढे जाण्याची बुद्धी दे. आमच्या पुढच्या पिढीला धारावीतच हक्काचं घर मिळू दे बाप्पा. हेच गाऱ्हाणं यंदा घालावंसं वाटलं तुझ्यापाशी.
ओंकार.
परफेक्ट. सॉरी.